नमस्कार. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या kokan kanya या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. चला तर मग मुलांना सुट्टी पडली, म्हटलं चला घरी बसून काय करायचं, तर आम्ही निघालो फिरायला. फिरायला निघालो तर आमच्या शेजारीच आहे MIDCचं एक सुंदर असं तलाव. तर म्हटलं चला तिथेच जाऊ. तर तिथे गेलो तर त्या तलावाचं काम चालू होतं. आम्हाला वाटलं गेट ओपन असेल म्हणून आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो तर बघितलं तर गेट बंद होता. तर आम्ही म्हटलं चला इथून पुढे जाऊया ठाण्याला. तर म्हटलं तिथे एक कशिश पार्क म्हणून एक गार्डन आहे, तर तिथे जाऊया. मग तसेच आम्ही तिथून ऑटो पकडली आणि कशिश पार्कला गेलो. तर कशिश पार्कला गेलो तर तिथे पण गार्डन बंद. तर माझ्यासोबत माझी मुलं आणि माझ्या बाजूची दोन मुलं आणि त्यांची मम्मी होती. तर म्हटलं चला आपण, तर तिथे माझी ती दोन्ही पण मुलं बोलायला लागली, चला इथे पण आपलं मोये मोये झाला करून. तर मग थोडा वेळ थांबलो आणि बाजूला सिक्युरिटी गार्ड होते, तर त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलले की 5 वाजता ओपन होईल गार्डन. तर आम्ही टाईम बघितला तर 10 मिनटं बाकी होते. म्हटलं चला इथे वेट करूया. आणि मग फायनली 5 वाजले. तशी गेट ओपन झाल्याबरोबर मुलं लाईनमध्ये पळत आतमध्ये सुटले गार्डनमध्ये. तर ते पण गार्डन खूप सुंदर आहे आणि आम्ही फर्स्टच असे गार्डनमध्ये घुसलो होतो, त्याच्यामुळे गर्दी वगैरे नव्हती. मुलांना मस्त खेळायला असं भेटलं आणि छान छान तिथे स्टॅच्यू वगैरे असे मस्त असं बसायला वगैरे खूप छान आहे. तसंच पुढं गेलं की एक छान असं सिद्धिविनायकचं मंदिर पण तिथे त्यांनी उभारलं आहे आणि असं ते खूप मस्त शांत असा परिसर आहे. तर मुलांना घेऊन आम्ही मग तिथेच गेलो. तर तसेच आम्ही पुढे गेलो तर एक कारंजे आहे, तर तिथे ते एक काका ते कारंजाचं पाणी साफ करत होते. तर तिथे मस्त असं फिश आणि कासव आम्हाला बघायला भेटला. तर मस्त वाटलं ते बघून, पण वाईट पण वाटत होतं की पाणी नव्हतं. तर ते काका चांगलं पाणी नंतर स्वच्छ करून साफ करून ते त्याच्यामध्ये पाणी सोडणार होते. मग तिथून आम्ही ते बघून मग अशी पुढे निघालो. आणि त्या कारंजाच्याच बाजूला मस्तपैकी असं मुलांसाठी खेळण्यासाठी घसरगुंडी, झुला वगैरे होतं. तर माझे मुलं आणि तो मुलगा बाजूचा दोघंजणं झुला खेळायला लागले. तर पुढे जाऊन माझा बाबू एकटाच त्या बदकवरती बसला होता. त्याला काय तो बदक पुढे जात नव्हता. म्हटलं थांब मी तुला हे करते. मग मी त्याला राऊंड राऊंड गोल मारले. म्हटलं चल आता तुला फिरवते. तर असा 1-2 राऊंड मारले. मग त्याला पण तिथे खूप मजा आली.
मुलांची मस्ती अशीच चालू होती. माझी दीदी पण एकदम एन्जॉय करत होती आणि बाजूला ती मुलगी पण घसरगुंडी खेळत होती. बोलत होती, चाची म्हणजे काकी, मी पण लहान झाली करून. बोलली, ठीक आहे, छान गोष्ट आहे. अशी मजा मस्ती आमची चालली होती. तिथून म्हटलं चला आता पुढे जाऊ. पुढे गेलो तर एक मस्त असा लहान मुलाचा स्टॅच्यू होता आणि तो कशा पद्धतीमध्ये केला आहे तो पण मस्त एकदम बघण्यासारखा आहे. अशी मस्त हिरवीगार अशी. आणि माझ्या दीदीची सेल्फी चालू होती. आणि <laughs> पुढे गेलो, असे छान छान खूप असं मस्त एकदम त्यांनी हे करून ठेवलं आहे की जेणेकरून आपलं मन तिथे एकदम रमलं पाहिजे असं तिथे हे करून गार्डन तयार करून ठेवलं आहे. आणि एकदम मस्त शांतता होती, कारण कोणीच नव्हते, कारण फर्स्टच आम्ही आलो होतो. तर मुलं पण एकदम मस्त एन्जॉय करत होती. गार्डनमध्ये कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे एकदम सर्वजण एन्जॉय करत बसले होते. आम्ही पण मग सावलीमध्ये बसून ते लोकं खेळत होते, तर त्यांच्यामध्ये पण मजा मजा करत, मजा मस्ती, जोक्स वगैरे मारत मजा मस्ती करत होतो. तर म्हटलं नंतर पुढे गेलो तर एक गौतम बुद्धांचा असा एक सुंदर असा स्टॅच्यू आहे आणि तिथे पण असं कारंजासारखं तयार केलेलं आहे. ते पण बघायला खूप सुंदर आहे.
तिथून एक मनी मांजर मस्तपैकी अशी गार्डनमध्ये फिरायला आली होती. त्याच्याबरोबर पण माझी मुलं मस्ती करायला लागली. तर मग पुढे गेलो तर त्या कारंजामध्ये काकांनी पाणी सोडलं होतं आणि हे पण मासे आणि कासव ते मस्त तरंगायला लागले त्याच्यामध्ये.
पुढे गेलो तर एक दीदी लहान मुलांना ड्रॉइंग शिकवत बसली होती झाडाच्या सावलीखाली. तर आम्ही फायनली आता घरी निघालो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.